Techinfo मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की पुणे मंडळासाठी म्हाडाची ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये लॉटरी निघालेली होती. त्या लॉटरीमध्ये काही प्रकल्पामध्ये असं असे अर्ज आलेले आहे की अर्ज कमी आहे आणि घरं जास्त आहे. त्यामध्ये ते जे काही अर्जदार आहे ते लॉटरीचा ड्रॉ निघण्या अगोदरच विजेते झालेले आहे. त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघून घेऊ. चार चार पाच प्रकल्प आहेत की त्यामध्ये विदाऊट लॉटरी अर्जदार हे विजेते झालेले आहेत. स्कीम क्रमांक सातशे सत्याहत्तर श्रीजी शरण बी विंग चोवीसावाडी टू बी एच केचे ह्या ठिकाणी फक्त एकच घर उपलब्ध होतं आणि त्यासाठी सुद्धा एकच अर्ज आलेला आहे. ह्या ठिकाणी लॉटरी ड्रॉच्या अगोदरच ह्या ठिकाणी ज्या कोणी अर्जदाराने अर्ज केलेला असेल तो विजेता ठरलेला आहे. बघा, आपण प्रारूप प्रारूप यादीमध्ये सुद्धा बघू शकतो की सातशे सत्याहत्तर स्कीम क्रमांकासाठी फक्त एस टी कॅटेगरीमधून एकच अर्ज आलेला आहे आणि एकच घर त्या ठिकाणी उपलब्ध होतं आणि त्या ठिकाणी नीट जो कोणी अर्जदार आहे तो विजेता झालेला आहे. स्कीम क्रमांक सातशे ऐंशी माय होम वाकड वन बी एच केचं ह्या ठिकाणी फक्त एकच घर उपलब्ध होतं आणि ह्या ठिकाणी एकच अर्ज आलेला आहे आणि एकच अर्ज आल्यामुळे ह्या ठिकाणी अर्जदार विदाऊट लॉटरी ड्रॉ हा तो विजेता झालेला आहे, विनर आहे. हे बघा, आपण बघू शकतो की स्कीम क्रमांक सातशे ऐंशी माय होम वाकड एस टी कॅटेगरीमधून एकच घर उपलब्ध होतं आणि त्यासाठी एकच अर्ज आल्यामुळे तो विजेता ठरलेला आहे. इथे लॉटरी ड्रॉच्या अगोदरच हा आठशे सातशे ऐंशीसाठी त्याने अर्ज केलेला आहे, तो विजेता आहे. स्कीम क्रमांक सातशे चौऱ्याहत्तर बी the fourth axis Punawale to be H केचं ह्या ठिकाणी एकच घर उपलब्ध होतं आणि त्यासाठी एकच अर्ज आलेला आहे. स्कीम क्रमांक आठशे छत्तीस ए श्रीधाम चारोली वन आर केचे तीन घरे उपलब्ध होती, त्यासाठी फक्त एकच अर्ज आलेला आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी सुद्धा त्याने अर्ज केलेला आहे तो विजेता झालेला आहे. हे बघा, आठशे छत्तीस एसाठी जनरल कॅटेगरीसाठी तीन घरे उपलब्ध होते, त्यापैकी फक्त एकच अर्ज आलेले ह्या ठिकाणी, त्यामुळे आठशे छत्तीसमध्ये सुद्धा एक अर्ज आल्यामुळे तो विजेता ठरलेला आहे. Thank you. Like and subscribe please.